गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. Crime Dairy News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या
हुपरीमध्ये झालेल्या तीन वेगवेगळ्या अपघातात स्मिता चंद्रकांत पाटील ही महिला ठार तर अन्य तिघे जण गंभीर जखमी. जखमींना उपचारासाठी कोल्हापुरातील CPR रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. हुपरीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी तीन अपघात झालेत. यातील पोलीस ठाण्यासमोर झालेल्या अपघातात चारचाकी गाडी क्रमांक MH 09 GA 4222ने मोटरसायकल क्रमांक MH 09 E 8333ला धडक दिल्यामुळे कुमार अनंत कुलकर्णी, राहणार इंगळी, हे गंभीर जखमी झाल्याने त्यांना पुढील उपचारासाठी CPR Kolhapur येथे पाठवले. तर जव्हार साखर कारखाना येथील चौपाटीसमोर दोन मोटरसायकलीची धडक झाल्याने युवराज जाधव व ओमकार जाधव, राहणार रांगोळी, हे दोघे जखमी झालेत. तर तिसऱ्या अपघातात अंबाबाई मंदिर कमानसमोर झालेल्या अपघातात स्मिता चंद्रकांत पाटील, वय वर्ष 32, या महिलेचा जागीच मृत्यू झाला. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की कागल डेपोची ST क्रमांक MH 07 C 9170 कागलहून हुपरीकडे आलेली बस जुन्या बस स्टँडकडे जात असताना STचा ब्रेक फेल झाल्याने समोरून येणाऱ्या बजाज डिस्कवर मोटरसायकल क्रमांक MH 09 BR 9338ला धडक दिल्यामुळे त्यावरील चालक व मागे बसलेल्या स्मिता पाटील या महिला खाली पडल्यामुळे डोक्याला जोरदार मार लागून जागीच ठार झाल्या व मोटारसायकल चालक वैभव रावसाहेब जाधव, राहणार सांगवडे, यांच्या डोक्याला व पायाला गंभीर दुखापत झाल्याने त्यांनाही 108ने कोल्हापूरकडे पुढील उपचारासाठी पाठवण्यात आले. यामध्ये मयत झालेल्या स्मिता चंद्रकांत पाटील, वय वर्ष 32, या वरद गुरुकुल सैनिक पॅटर्न निवासी संकुलनाच्या संचालिका आहेत. याबाबत हुपरी पोलीस स्टेशनमध्ये ST चालक विनायक दिनकर चौगुले, वय वर्ष 37, कागल डेपो, राहणार चिमगाव, यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घडलेल्या तिन्ही ठिकाणची माहिती मिळताच हुपरी पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल होऊन पुढील कारवाई करीत आहेत. घटनास्थळी मयत महिलेचे पती व नातेवाईकांनी आक्रोश केला. आज दुपारी हुपरीमध्ये झालेल्या वेगवेगळ्या अपघातात इंगळीतील स्मिता चंद्रकांत पाटील या जागीच मयत झाल्या तर कुमार अनंत कुलकर्णी हे गंभीर जखमी झाल्याने इंगळी गावात हळहळ व्यक्त केली जात आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Crime Dairy News चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.